श्री स्वामी समर्थ. मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला नेहमी विनंती करत असते की तुम्ही आपल्या स्वामी महाराजांची सेवा करत जा. तुम्ही स्वतः अनुभव घ्या, त्यांची माहिती, प्रचिती, दृष्टांत व अनुभव व त्यामधून तुम्हाला उदाहरणातून मी समजावून सांगत असते की स्वामी कसे अनुभव देतात, त्यांची सेवा का केली पाहिजे, कुठे केली पाहिजे, कशी केली पाहिजे व ते त्याच्या बदल्यात तुम्हाला काय देतात याबद्दल मी तुम्हाला सांगत असते. तर आजचा व्हिडिओ मी फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेचे महत्त्व काय आहे ते तुम्हाला सांगण्यासाठी बनवत आहे. तर जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामींच्या सेवेकऱ्याच्या संपर्कात येता तेव्हा तुम्हाला आपोआपच प्रचिती यायला सुरुवातच होते. काही सांगायची गरज नाही, कुठलीही विधी करण्याची गरज नाही, सर्व मुक्त मनाचे, कसलीही जबरदस्ती नाही, कुठलीही गडबड नाही, गोंधळ नाही, अतिशय शुद्ध अध्यात्माची प्रचिती. मग तुम्ही स्वामींना मानायला सुरू करतात. त्यासाठी तुम्हाला कोणी मनावर तुमच्या जबरदस्ती करत नाही की तुम्ही स्वामींची सेवा करा वगैरे, ते आपोआप तुम्ही त्याच्यामध्ये रुळून जाता. फक्त तुमच्या मनात आपोआप श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण सुरू हे असतेच. तुमचा दृष्टिकोन बदलतो, तुमच्या आयुष्यात चमत्कार घडायला आपोआप सुरुवात होते. तुम्हाला माहिती नसते की तुमचे मित्र देखील स्वामी भक्त आहेत, मग ते समजून तुम्हाला नंतर नंतर येते. स्वामी भक्त कसे मिसळून राहतात ते अतिशय सुंदर उदाहरण म्हणजे की स्वामींचे जे भक्त आहेत तेच. सर्व काही स्वामी समर्थच आणि तीच क्षमता यांच्या साधकांमध्ये असते. सर्व नद्या सागरांमध्ये मिळतात, तसेच सर्व साधक सरळ जाऊन आपल्या स्वामींना मिळतात. अतिशय वैविध्यपूर्ण अनुभव तुम्हाला इथेच भेटतील. एक सांगते की तुम्हाला कधीही एकटे वाटत असेल आणि तुमच्यासोबत कोणी आहे असं तुम्हाला वाटत असेल, तुम्ही एकटे आहात पण तुम्हाला जाणीव होते की मी एकटी नाही आहे, माझ्याबरोबर एक शक्ती आहे, ती शक्ती म्हणजे आपले स्वामी आहेत. बस इथेच सर्व समस्या तुमच्या दूर झाल्या. मानसिक समस्या आपोआप दूर होतात, आर्थिक समस्यांमधून बाहेर पडता, वैवाहिक समस्या दूर होतात, पूर्ण मुक्त होऊन स्वामींमध्ये तुम्ही विलीन होता, एकरूप होता. जर समस्या दूर होणारी नसेल तर बळ इतके मिळते की तुम्ही आरामात आयुष्य जगून घेता. अनुभवाला पर्याय नाही. एकदा अनुभव घ्या आणि नाही आला तरीही काही समस्या नाही, स्वामी आहेतच सर्वांपाठी. ज्यांना अनुभव येतात त्यांना अनेक अनुभव नेहमीच येत असतातच, पण तर स्वामींच्या नामजपाने सगळी कामे होतात, अगदी अशक्य असलेली कामेसुद्धा होतात. स्वामींच्या तारक मंत्रामध्ये जे जे सांगितले आहे ते ते साधक आपले सेवेकरी अक्षरशः आपल्या आयुष्यामध्ये जगत असतात. आश्चर्यचकित होतात, निशब्द होतात, स्तब्ध होतात, शरणागत होतात. असं वाटतं की तुमचा प्रारब्ध संपत आला आणि मग होते ती आपली स्वामींची कृपा.
अध्यात्म आलेले अनुभव हे सांगायचे नसतात असे म्हणतात, पण मी स्वतः 2 वेळा अगदी जवळून स्वामींचे अस्तित्व अनुभवले आहे. स्वामींच्या मठात गेल्यानंतर मन खूप प्रसन्न आणि शांत होते. बऱ्याच वेळा असे सुद्धा झाले आहे की सहज म्हणून स्वामींच्या मठात जायची इच्छा झाली आहे, पण येण्या जाण्याच्या मार्गात असूनही जाणं झालं नाही. यालाच आपण स्वामींची इच्छा सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे जोपर्यंत देवाच्या मनात नाही तोपर्यंत भक्तांना दर्शनही नाही. कोणतीही गोष्ट प्राप्त करण्यासाठी अंतर्मनात विश्वास असणे खूपच गरजेचे आहे आणि तो नसल्यास एखादा साक्षात्कार होऊनही तुम्ही तो ओळखू शकणार नाही. तरीसुद्धा तुम्हाला जर काही जाणून घ्यायची इच्छा असेलच तर देऊळबंद हा चित्रपट बघून घ्या बरं का. काल्पनिक असला तरी आयुष्यात अशा अनेक घटना घडतात की ज्या आध्यात्मिक शक्तीशी संबंधित असतात, फक्त ती समजण्याइतकी जाण आपल्या ठाई नसते. तर असेच एक छोटेसे उदाहरण मी आता तुम्हाला सांगणार आहे. स्वामी हे फार लवकर प्रसन्न होतात असे एक आपल्या सेवेकरी दादांचे मत आहे. तुम्ही त्यांना मनोभावे भक्ती केली तर ते तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढतातच. त्या सेवेकरी दादांना सांगायचं आहे की मला फार अडचणी होत्या तेव्हा मी त्यांच्या मंदिरात जाऊन त्यांना शरणागत गेलो. त्यानंतर माझी सर्व संकटे दूर झाली. माझी आई स्वामींच्या फोटोला जेव्हा गंध लावायची त्यावेळी ओम, त्रिशूळ अशी चिन्हे आपोआप यायची. त्यांची आठवण काढली की सुगंध यायचा. माझी स्वतःची अशी इच्छा होती की सद्गुरू मिळावेत, त्यामुळे स्वामींची गुरुरूपात भक्ती करायचो. त्यांची 9 वर्ष सेवा झाली आणि त्यानंतर मला माझे गुरु मिळाले. ही मी त्यांची कृपाच मानतो. आज जरी मी त्यांची भक्ती करत नसलो तरी त्यांच्याबद्दल मनात खूप प्रेम व विश्वास आहे आणि तो कायम राहील. स्वामी परंपरेतील एक सत्पुरुष होते, त्यांना मी भेटलो. त्यांनी मला एका गुरुपौर्णिमेला 6 वर्ष अगोदर माझ्या सद्गुरूंबद्दल सांगितले होते की ते मला कसे भेटतील व कोणाच्या रूपातून भेटतील, त्यासाठी मला काय करावं लागेल, हे ते मला पहिलंच बोलून गेले होते. ते सर्व अगदी तसंच झालं. हा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. म्हणजे मी स्वामींची सेवा केली आणि त्यानंतर मला माझे गुरु भेटले. असे बरेच अनुभव मला स्वामी कृपेने आले आहेत. लोक मानतात म्हणून कुठल्या गुरुच्या नादी लागण्यापेक्षा श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करावी. ते योग्य ते मार्गदर्शन आपल्याला वेळोवेळी नक्कीच करतात. विश्वास ठेवा आणि स्वतः अनुभव घ्या. बाकी सर्व स्वामींची इच्छा. मग मी तुम्हाला नेहमी सांगत असते की स्वामी हे भक्तांसाठी नेहमी उभे असतात, म्हणून तुम्ही सर्वांनी स्वामींची सेवा करा. कोणत्याही संकटातून बाहेर जर पडायचं असेल तर स्वामींसारखी ताकद तुम्हाला ह्या दुनियेत, ह्या जगात, ह्या विश्वात कुठेही भेटणार नाही. तुम्ही फक्त आणि फक्त निस्वार्थ मनाने स्वामींची सेवा करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्हाला हे रोजच्या रोज पाहायची इच्छा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, म्हणजे माझे रोजचे येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारा समजत राहतील. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि स्वामींची नित्यनियमाने निसंकोचपणे आणि निस्वार्थ मनाने नेहमी सेवा करत राहा.
तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.